नमस्कार, स्वागत आहे आपले महाराष्ट्र मंथन वृत्तवाहिनीवर. चिंचवड दवा बाजार येथे सम आणि विषम तारखेस पार्किंग असतानाही दर दिवशी दोन्ही बाजूस पार्किंग केलेली असते. येथील सोसा सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेडची गाडी येण्यासाठी मोठा त्रास होतो. तरी वाहतूक विभागाने सदर विषयाची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा याबाबत आंदोलन केले जाईल, असे नवयुग निर्माण समितीचे पुणे जिल्हाध्यक्ष श्री शफीक शेख यांनी आमच्या प्रतिनिधीसोबत बोलताना सांगितले. या याविषयी आमचे प्रतिनिधी यांनी वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक श्री डामसे यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की वाहतूक वाहतूक विभागाकडे मनुष्यबळ कमी आहे, त्यामुळे कारवाई करता येत नाही. आम्ही आमच्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून माननीय पोलीस आयुक्त यांना विनंती करतो की त्यांनी समस्त पिंपरी चिंचवडकरांसाठी पोलिसांच्या संख्येमध्ये वाढ करावी आणि येथील नागरिकांना या त्रासापासून मुक्त करावे. धन्यवाद. मी पत्रकार शफीक शेख, महाराष्ट्र मंथन वृत्तवाहिनी. धन्यवाद.